नमस्कार. अ, सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंना धन्यवाद मानतो आल्याबद्दल. अ, सर्वप्रथम आज <clears throat> Sawantwadi शहरामध्ये काल संध्याकाळी म्हणजे काल दुपारपासून एक दुःखद घटना घडली. अ, सन्माननीय आमचे मित्र राकेशजी कैलासवासी अ, नेवगी साहेब यांचं दुःखद निधन झालं. अ, त्याबद्दल मी खेद आणि दुःख व्यक्त करतो, कारण अ, राकेश एक खूप चांगला मुलगा होता आणि एक चांगला मित्र आम्ही गमावला असं आम्हाला वाटतंय. कारण मी स्वतः गेले अनेक वर्ष बाजारपेठेत स्वतः भाजीपाला घेण्यासाठी मी स्वतः जात असताना राकेश यांचं दुकान रस्त्यामध्ये भेटतं चालताना आणि त्या ठिकाणी कायमचा आमचा सहवास होता. तर खरोखरच अ, एक दुःखाची अ, बाब घडलेली आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरा विषय असा आहे की अ, कालच अ, प्रसारमाध्यमांमध्ये अनेक गोष्टी अ, पाहिल्या की सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि आमच्या कोकणचे भाग्यविधाते, विशेष करून अ, आम्ही त्यांना कार्यसम्राट मंत्री म्हणतोय आणि आजपर्यंत पर्यंतच्या इतिहासामध्ये कोकणमध्ये खरोखर भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्रामध्ये जी आज गेल्या दोन चार वर्षात आम्ही महायुती म्हणून जी बघतोय, ज्यांनी महायुती हा शब्द ज्यांनी तयार केला, ज्याची ज्यांनी पायाभरणी केली, असे आमचे सन्माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यावरती माजी मंत्री रामदास कदम यांनी एक आगळीवेगळी भाषा सन्माननीय चव्हाण साहेबांच्याबद्दल बोलली. वि-, विशेष म्हणजे मी माझ्या आयुष्यात किंवा कोणावर टीकाटिप्पणी केलेली नाही आहे आणि करणार नाही, परंतु ज्यांच्यामुळे कोकणामध्ये आज भारतीय जनता पक्ष किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीची सरकार ज्यांच्यामुळे बसले आहे, त्या व्यक्तीला जर कोणी वाईट शब्द वापरत असेल, अपशब्द वापरत असेल, तर महायुतीचा एक घटक म्हणून आणि भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भारतीय जनता पक्षाचे संपूर्ण जिल्ह्याचे कार्यकर्ते, युवा मोर्चाचे कार्यकर्ते, सर्व प्रतिनिधी आणि महाराष्ट्र राज्याच्या युवा मोर्चा तर्फे आज जाहीर निषेध व्यक्त करतोय. कारण हा जाहीर निषेध का व्यक्त करतोय की रामदास कदम हे आमच्या महायुतीतले एक कार्यकर्ते आहेत. कदाचित रामदास कदम यांना माहिती नसेल की महायुतीची सुरुवात या महाराष्ट्रामध्ये कशी सुरुवात आणि कोणी केली. त्यांनी आपल्या नेत्यांकडनं ती माहिती घ्यावी. कारण ज्या शब्दामध्ये त्यांनी काल चव्हाण साहेबांवरती बोलले आहेत, तर युवा मोर्चा म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळीकडे निषेध व्यक्त केला जातोय, परंतु आपल्याच घरामधील वाद चव्हाट्यावर आणण्याची पद्धत आपल्याकडे नाही आहे.
भारतीय जनता पक्ष हा सुसंस्कृत पक्ष आहे आणि इथे कोणतीही गोष्ट वाईट खपवून घेतली जात नाही. हा संघांचा पक्ष आहे, संघ परिवाराचा आशीर्वाद असलेला पक्ष पक्ष आहे. सन्माननीय चव्हाण साहेबांवर वाईट पद्धतीने बोलून रामदास कदम यांनी आपली पातळी खालावलेली आहे. मला असं वाटतं की मेले मागच्या काही वर्षापूर्वी दहा ते पंधरा वर्ष स्वतः ते पी डब्ल्यू डी खातं स्वतः सांभाळत होते जुन्या शिवसेनेमध्ये असताना. तर जो काय विकास म्हणा किंवा रस्त्याचा प्रश्न आहे हा कित्येक वर्षाचा प्रलंबित आहे. आज सन्माननीय चव्हाण साहेबांनी जेव्हा बांधकाम खातं आपल्या हातीत घेऊन दीड दोन वर्ष झाली, त्यानंतर त्यांनी पनवेलपासून रायगडपासून माणगाव, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे हा जास्तीत जास्त लोकांना कसा चांगला होईल, सुलभ होईल याची खात्री त्यांनी घेतलेली आहे. आणि दरवर्षी त्यांनी गणेश चतुर्थीच्या अगोदर जास्तीत जास्त रस्ता पूर्ण होण्यासाठी मला वाटतं सन्माननीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता लवकरात लवकर कसा पूर्ण होईल याची त्यांनी ताकद लावून कार्य केलेलं आहे.
प्रेसमध्ये प्रेसमध्ये दोन मिनिटात बोलतोय.
परंतु मंत्री बदल्यानंतर रामदास कदम यांनी जो काय शब्द वापरला आहे हे त्यांना शोभणारी गोष्ट नाही आहे. आणि रामदास कदम यांनी वारंवार असे शब्द वापरले तर आम्ही कोकणातनं म्हणा किंवा अखंड वेळ पडला तर महाराष्ट्रभर याचा निषेध हा जोरात होईल. या संदर्भात आजची पत्रकार परिषद होती. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सन्माननीय चव्हाण साहेबांनी हजारो कोटीचा निधी हा संपूर्ण कोकण बेल्टमध्ये म्हणा किंवा त्यांनी यवतमाळ म्हणा किंवा मराठवाडा म्हणा सगळीकडे दिलेला आहे. आणि आज मला असं वाटतं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पी डब्ल्यू डीमध्ये एवढा मोठा निधी चांगल्या प्रकारे आणण्याचं कार्य सन्माननीय चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. मला असं वाटतंय की आजच्या संपूर्ण या घटनेचा आम्ही सर्वजण निषेध करतोय. सन्माननीय चव्हाण साहेबांवर ह्याच्या पुढे सुद्धा बोलायचा प्रयत्न केलास कदमानी, आम्ही जशास तसे उत्तर त्या त्यावेळी देऊ. म्हणजे त्यावेळी आम्हाला कोणताही विषय हातात घ्यावा लागला तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या नेत्यांवर कुठलीही गोष्ट खपवून घेणार नाही. आणि विशेष करून चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब हे कोकणचे भाग्यविधाते आहेत, परंतु चव्हाण साहेबांनी जी आजपर्यंतचे कार्य केलं आहे त्याबद्दल जर प्रश्न उठवायचा प्रयत्न केला तर मग त्याचे परिणाम खूप वाईट होतील, एवढंच मी तुम्हाला आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगतोय.
या मतदारसंघात.
या मतदारसंघातच नाही, एकोणचाळीस आमदार हे सन्माननीय चव्हाण साहेबांना आमचे भारतीय जनता पक्षाचे जे महत्त्वाचे आणि प्रमुख नेते आहेत. आज राणे साहेब लोकसभेमध्ये जाण्यामागे ज्यांचा जास्ती हात असेल तर चव्हाण साहेब. त्यामुळे आज आम्ही संपूर्ण युवा मोर्चा म्हणा, संपूर्ण बेसिक म्हणा, सर्व लोक आम्ही चव्हाण साहेबांबरोबर आहोत.
मगाशी निषेध व्यक्त करताना गावडे म्हणाले, संदीप गावडे, की इथली भाजपा म्हणजे रवींद्र चव्हाण म्हणजेच भाजपा असा त्यांनी उल्लेख केला. त्या विधानाशी तुम्ही सहमत आहात का?
हो, शंभर टक्के.
आता काही दोन महिन्यावर विधानसभा निवडणुका येतील. तुम्ही युवा मोर्चाचं काम करताय, प्रदेश उपाध्यक्ष आहात. या मतदारसंघात देवेंद्र फडणवीस म्हणाले की तरुणांना आता संधी दिली जाणार आहे. तुम्हाला असं वाटतं की साठ वर्षानंतरची लोकांना आता विश्रांती द्यावी, सगळ्याच एकंदरीत राजकीय दृष्ट्या तरुणांना होप्स द्यावा, तरुणांना संधी द्यावी असं वाटतं का? किंवा साठ नंतर, पन्नास नंतर, पंचावन्न नंतर लोक आता बस करावं असं वाटतं का? एक युवक म्हणून काय उपाध्यक्ष राज्यात?
साठ नंतर, पासष्ट नंतर.
बघा, भारतीय जनता पक्षामध्ये एक सिस्टीम आहे. केंद्रामध्ये जे पी नड्डा साहेब म्हणा किंवा मोदी साहेब, अमित शाह साहेब किंवा संघ परिवार यांच्याकडनं जी सिस्टीम राबवली जाते, एक वयोमर्यादा असते, त्या वयोमर्यादेप्रमाणेच चालतंय. आणि मी कोण आहे एवढ्या मोठ्या गोष्टी बोलण्या एवढा, मी छोटासा कार्यकर्ता आहे. लोकांमध्ये लोकांचे छोटे छोटे विषय सोडवणे हे आमचे कार्य आहे. कोणी राजकारणात राहावं कोणी न राहावं हे सांगण्या इतपत मी मोठा नाही आहे. मी एकदम छोटा कार्यकर्ता आहे. मी भारतीय जनता पक्षाचा, चव्हाण साहेबांचा कार्यकर्ता आहे, राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे. आणि लोकांमध्ये तळागाळामध्ये बसून लोकांचे प्रश्न सोडवण्यासंदर्भात जेवढी ताकद लावता येईल तेवढं आमचं कार्य आम्ही पूर्ण करतो.
साहेब, एक याचा प्रश्न, तुमच्यासोबत जे पदाधिकारी वगैरे आहेत त्यांना बेसिक मधनं वगैरे डावललं जातं, ही वस्तुस्थिती आहे काय?
म्हणता बरं, गट नाही, गट नाही म्हणता.
कोण सांगतं? असं कुठे दिसतच नाही आमच्या कुठल्या, आम्हाला तर कुठे दिसत नाही. आम्ही सगळे एक आहोत. माझ्या बरोबरचे आहेत सगळे, जे जे आमचे या मतदारसंघातले नेते आहेत त्यांना मी आदरणीय आजही बोलतोय. सर्व मंडळी आमची घरातली आहेत, आजही आम्ही त्यांना म्हणजे त्यांचा रिस्पेक्ट करतो. माझ्या प्रत्येक कार्यामध्ये सुखदुःखामध्ये सर्व मंडळी येत आहेत, मी त्यांच्या सुखदुःखात जात असतो. हे काय चालूच राहणार.
काल अभिष्ट चिंतन सोहळ्यास तुमच्यासह तुमच्या जे सहकारी कुठे दिसले नाही?
नाही, आम्ही त्याच्या अगोदर जाऊन आलो होतो, त्यांना शुभेच्छा पण देऊन आलो.
आम्ही सबंध दिवस राकेश याच्यात होतो सकाळपासून तिकडेच होतो आम्ही,
आणि कालचा काल परिस्थिती थोडीशी वेगळी होती.
नाही, पण शहरामध्ये
कोर्टाकडेच होतो. म्हणजे कोणी तुमच्यापैकी बघितलं असेल, सगळ्या पत्रकारांनी बघितलं, आम्ही तर तिकडेच होतो सगळे.
तुम्ही अभिष्ट चिंतनाला जाऊन आलात, पण शहरामध्ये बॅनरबाजी दिसली, तिथे कुठं तुमचा फोटो कुठे दिसला नाही.
आता कसं आहे, कोणाला वाटतं लावणसारखा, कोणाला वाटतं न लावणसारखं, त्यामुळे आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, आमचा कोण लावणार फोटो.
विशाल परब प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चाचे झाले आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावागावात फिरायला लागले लोकसभेपासून आतापर्यंत. एक गुढ निर्माण झालंय म्हणजे सगळ्यांमध्ये. ते गुढ कसं काय तुम्ही कन्वर्ट करताय तुमच्या ह्याच्यात?
हे गुड येणाऱ्या गणेश चतुर्थीमध्ये आम्ही संपूर्ण मतदारसंघामध्ये वाटणार.
हा
काय
हे गुड आहे ना, हे चांगलं आहे, जे आम्ही चांगलं कार्य करतोय, गणेश चतुर्थीला आम्ही सर्वत्र फिरून वाटणार.
तो गुळ म्हणत नाही, गुढ गुढ गुण नाही, गुढ नाही, गुढ.
गुड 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 चांगलं गुडच, आम्ही गुड म्हणजे जे ते चांगलं वातावरण आहे, ते गुड गुड वातावरण सगळीकडे फिरणार.
गणेश चतुर्थी गुढ उगल करणार.
गुड नाही, गुड म्हणजे चांगले, चांगले गूढ म्हणता, गूढ.
मराठी.
<laughs> सस्पेन्स.
योग्य टायमाला योग्य दिशा ठरवली जाईल. आपण आपलं कार्य करत राहणे.
पण एकंदरीत यापूर्वी तुमचा जर लेखाजोखा बघितला तर आपण.
तुमचेच मित्र आता ज्यांनी नाव घेतलं पत्रकारांनी, राजन तेली असतील, संजू परब असतील, हा विकास झालाच नाहीत म्हणतायत, पण तुम्ही तसं काय म्हणत नाही. खराच विकास झाला?
<clears throat> माझा खूप लहानपणीपासूनचा स्वभाव आहे, मी कोणावर वाईट बोलत नाही. कोणी वाईट बोललं तरी मी त्याला उत्तर देत नाही आणि वाईट करायची मला सवय नाही. आपण प्रामाणिक लोकांसाठी कार्य करायचं. सावंतवाडी मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम कसा होईल? आज मी बेरोजगारींसाठी एक कार्यक्रम घेतला. एकाच दिवशी साडेआठ हजार मुलांना रोजगाराचा मी प्रयत्न केला सिंधुदुर्ग रत्नागिरी. एक छोटासा, मी काय कोण मंत्री नाही आहे, मी कोण आमदार नाही, मी झेडपी सदस्य नाही, पंचायत समिती नाही, मी सरपंच नाही, एक कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा म्हणून एक कार्य करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळे हा कार्यामध्ये किती आपण सफल होऊ, किती लोकांपर्यंत पोहोचू, हाच प्रयत्न आपल्यामध्ये आहे.